नमस्कार. इयत्ता 11वी सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस 2025-26 याचं सुधारित वेळापत्रक नंबर 2 हे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. हे आपल्यासमोर इथं दिसतंय आणि 5 जून 2025ला हे तात्पुरती जी गुणवत्ता यादी असणार आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. आता इथं पहा, 7 जून ते 9 जून या 3 दिवसामध्ये विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, तर तात्पुरती सर्वसाधारण गुणवत्ता यादीबाबत विद्यार्थी त्यांच्या लॉग इनमधून ग्रीव्हन्स रिड्रेसलद्वारे हरकती दाखल करू शकतात. विभागीय शिक्षण संचालक कार्यालयाकडून सदर हरकतीचे ऑनलाईन निराकरण होईल आणि विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडूनच सदर हरकतीबाबत अंतिम निर्णय होईल. म्हणजे 7, 8, 9 या 3 दिवसामध्ये विद्यार्थ्यांनी स्वतःच्या लॉग इनमध्ये जायचं आहे, लॉग इन ID टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, जनरेटेड कॅप्चा जो असणार आहे तो तिथं भरल्यानंतर तुम्ही टिकमार्क करा, तिथं लॉग इन करा आणि तिथं तुम्हाला पेज जे ओपन होणार आहे त्यावरून सगळी माहिती काढा. याचा एक व्हिडिओ यापूर्वी काढलेला आहे आणि तुम्हाला काही हरकती किंवा सूचना या 7 जून ते 9 जूनपर्यंत करता येतील. त्यानंतर पुन्हा तुम्हाला संधी असणार नाही. त्याचा फायदा काय वगैरे हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आता 11 जून जे असणार आहे, 11 जून 2025ला त्यांनी म्हटलेलं आहे की अंतिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध एकदाच होणारी प्रक्रिया असणारी आहे. म्हणजे याचा अर्थ finalization of final general final merit list असं आपण म्हणूया. ती सर्वसाधारण गुणवत्ता जी असणार आहे ती अंतिम यादी असणारी आहे. आणि या यादीमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की शून्य फेरी. आता ही शून्य फेरी कुणासाठी असणार आहे, तर व्यवस्थापन कोटा, या व्यवस्थापन कोटा किंवा संस्थांतर्गत कोटा असेल किंवा अल्पसंख्याक कोटा असणार आहे. म्हणजे कोटांतर्गत ज्या काही राखीव जागा भरल्या जाणाऱ्या आहेत त्या त्या पर्सेंटेजप्रमाणे, आणि त्याला नाव दिलं त्याने शून्य फेरी, बरोबर आहे. आता या शून्य फेरीमध्ये त्यांनी म्हटलं आहे की यासाठी शून्य फेरी अंतर्गत विद्यार्थी उच्च माध्यमिक शाळा निवड व वाटप होणार आहे. म्हणजे या वेळेस मात्र काय होणार आहे की त्या दरम्यान विद्यार्थ्यांना शाळांचं वाटप, अलोकेशन होणार आहे किंवा ते निवड झालेलं आणि वाटप केलेलं तिथं त्या विद्यार्थ्यांना पाहायला मिळणार आहे किंवा ती प्रोसेस त्यावेळेस राबवली जाणारी आहे. आता पुढं त्यांनी म्हटलेलं आहे की 12 जून ते कोटांतर्गत राखीव जागांचा जो असणार आहे तो 12 जून ते 14 जून या कालावधीमध्ये असणारा आहे. मग यात त्यांनी म्हटलेलं आहे की व्यवस्थापन कोटा, संस्थांतर्गत कोटा, अल्पसंख्याक कोटा अंतर्गत विद्यार्थ्यास मिळालेले उच्च माध्यमिक विद्यालय मान्य असेल. हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. पहा, तुम्हाला जर ते लॉग इनमधून गेला आणि तुम्हाला तिथं दिसलं कोणतं कनिष्ठ महाविद्यालय किंवा उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे आणि मग ते तुम्हाला मान्य असेल तर आणि तरच तुम्ही काय करायचं आहे, प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करायचं आहे. इथं प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणजे घाईघाईत जर तुम्ही प्रोसीड फॉर ॲडमिशन जर म्हटला तर मग तिकडं त्या कॉलेजला तुमचे नोंद होऊ शकते, त्यांनाही तिकडं यादी गेलेली असणारी आहे. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, कॉलेजचं नाव म्हणजे उच्च माध्यमिक विद्यालय किंवा कनिष्ठ महाविद्यालयाचं नाव पूर्ण वाचा, तुमची खात्री करा की मी जे मागितलेलं महाविद्यालय किंवा उच्च माध्यमिक विद्यालय होतं तेच मला मिळालेलं आहे, तर आणि तरच प्रोसीड फॉर ॲडमिशन हे जे बटन असणार आहे त्याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. लक्षात घ्या, हे खूप महत्त्वाची इन्स्ट्रक्शन असणारी आहे. त्यानंतर त्यांनी म्हटलेलं आहे की विद्यार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रे अपलोड करायचे आहेत. म्हणजे तुम्हाला जर प्रोसीड फॉर म्हणजे त्याच कनिष्ठ महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशन क्लिक करा आणि जी काही कागदपत्रं जोडायला सांगितलेली आहेत, काही कदाचित सुरुवातीला रजिस्ट्रेशन करताना राहिली असतील पहिल्या फेजमध्ये, तर ती आता तुम्ही अपलोड करायची आहे. मग कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा अन्य जी काही डॉक्युमेंट्स तुमची राहिलेली आहेत ती सगळीच पुन्हा एकदा काय करायची आहेत, अपलोड करायची आहेत आणि ती अपलोड करणं खूप महत्त्वाचं असणार आहे. व संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन मूळ कागदपत्राची पडताळणी करून तुम्ही घ्यायचे आहे, ते शैक्षणिक शुल्क तिथं भरायचं आहे. म्हणजे इथं तुम्ही प्रोसीड फॉर ॲडमिशन केल्यानंतर तुम्हाला ती कागदपत्र अपलोड करायची आहेत, ती ऑनलाईन त्या जिथं कनिष्ठ महाविद्यालयाला तुम्हाला प्रवेश मिळाला तिथं जातील, तेही ते पाहतील आणि त्यामध्ये जर खात्री पटली त्यांची की अपलोड केलेली कागदपत्र या विद्यार्थ्याची प्रवर्गानुसार योग्य आहेत, मेरिटनुसार योग्य आहेत, त्याचवेळी तुम्हाला तिथं प्रवेश दिला जाईल. म्हणजे ज्यावेळी तुम्ही प्रवेश घ्यायला महाविद्यालयामध्ये जाणार ना, त्यावेळेस त्या विद्यार्थ्यानं संबंधित महाविद्यालयाला फोनवरनं संपर्क साधायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की ज्यावेळी तुम्हाला अलॉटमेंट झालेली असणार आहे त्या कनिष्ठ महाविद्यालयाची, तर ती प्रिंट काढून तुम्ही घेऊन जायची आहे. लक्षात घ्या, ती प्रिंट खूप महत्त्वाची असणारी आहे. ही अलॉटमेंट कुणी दिली तर त्या शासनाने दिले आहे त्याचं ते प्रूफ असणार आहे की मला हे महाविद्यालय दिलेलं आहे. त्यामुळे ती प्रिंट ही सगळ्यात महत्त्वाची असणार आहे, ती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे इथं 12 ते 14 जून जे शून्य फेरीमधून प्रवेश घेणारे आहेत, अप्लाय फॉर कोटा ज्यांनी केलेला आहे त्यांच्यासाठी ही प्रोसिजर सगळी असणारी आहे. त्यानंतर पुढं असं म्हटलं आहे की 17 जून 2025 इथं पहा कॅप फेरी प्रवेश. पण इथं काय आहे बघा आता, गुणवत्ता यादी आधारे विद्यार्थी व उच्च माध्यमिक शाळा निवड व वाटप प्रक्रिया. म्हणजे त्या मेरिटनुसार तुम्ही जी मागणी केलेली असणार आहे त्यानुसार आणि गुणवत्तेनुसार तिथं तुम्हाला उच्च माध्यमिक विद्यालयाची निवड केली असेल किंवा तिथं ते वाटप केलं जाणार आहे. हेही तुम्हाला लॉग इनमधूनच पाहायला मिळणार आहे की कोणतं उच्च माध्यमिक किंवा कनिष्ठ महाविद्यालय मिळालेलं आहे. आणि पुन्हा तेच प्रोसिजर तिथं असणारी आहे. पुढं म्हटलंय की विद्यार्थी व उच्च माध्यमिक शाळा निवड वाटप प्रक्रियेचे विभागीय समितीद्वारे परीक्षण केलं जाणार आहे. म्हणजे इथं ते परीक्षण याचा अर्थ बरोबर आहे की नाही याची खात्री ऑनलाईन पद्धतीनंच ते होणार आहे. इथं खाली म्हटलंय 26 जून 2025 कॅप प्रवेश, कॅप फेरी प्रवेश, प्रवेश फेरीसाठी उच्च माध्यमिक विद्यालय निहाय विद्यार्थी वाटप यादी इथं जाहीर केली जाणारी आहे. म्हणजे इथं ती जाहीर होणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे लॉग इनमधून जर बघितलं तर ॲक्च्युली तुम्हाला या तारखेला प्रत्यक्ष कोणतं कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय मिळालं आहे हे तुम्हाला पाहायला मिळेल, बरोबर. विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये उच्च माध्यमिक विद्यालय वाटप तपशील उपलब्ध होईल. म्हणजे हे त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होईल, त्याची प्रिंट काढा. आणि जर तुम्हाला त्या कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश घ्यायचा असेल तर पुढं प्रोसीड फॉर ॲडमिशनला क्लिक करा. सगळी डॉक्युमेंट्स लागणारे A to Z document काय राहिले असतील त्यासहित सगळे अपलोड करा. त्या कॉलेजकडे जातील, ऑनलाईन तपासणी केली जाईल, ते कॉलेज यस म्हणेल तर प्रवेश. पण काही वेळेस असं होऊ शकतं की तुम्हाला ते प्रवेश नाकारू शकतं, कारण तुम्ही जे पुरावे सादर करायला पाहिजेत गुणवत्तेच्या आधारे, प्रवर्गाच्या आधारे, त्यातलं एखादा जर पुरावा तुमच्याकडं नसेल तर मात्र तुमचा प्रवेश हा रद्द देखील होऊ शकतो. म्हणजे माहिती पुस्तकामध्ये त्यांनी म्हटलंय की प्रवेश रद्द होण्याची कोणती कारणं आहेत ती त्यांनी कारणं देखील तिथं दिलेली आपणाला पाहायला मिळत आहेत. ती एकदा नजरेखालून घालणं खूप गरजेचं असणारं आहे. पुन्हा त्यांनी म्हटलंय की उच्च माध्यमिक विद्यालयांना विद्यार्थ्यांची वाटप यादी प्राप्त होईल. म्हणजे तुम्हाला जसे पाहायला मिळेल त्याच वेळेस त्या कॉलेजमध्ये जेवढे विद्यार्थी, ज्या ज्या कॉलेजमध्ये विद्यार्थी त्यांना अलॉटमेंट झालेली आहे ती यादी त्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये, उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये पोचलेली असणारी आहे. पुढं इथं म्हटलं आहे पहा, फेरी निहाय कट ऑफ लिस्ट तपशिलाची प्रसिद्धी वेब पोर्टलवर प्रसिद्ध केली जाईल. म्हणजे ही कट ऑफ लिस्ट असणारी आहे ती तुम्हाला माहीत पाहिजे, कारण पुढच्या फेरीसाठी ते खूप महत्त्वाचं असणार आहे. म्हणजे तुमचं मेरिट हे कुठं असणार आहे, काय असणार आहे, ते पुढं तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना काही अडचणी आल्यात, मिळालंच नाही, तर त्या विद्यार्थ्यांनी पुन्हा त्यासाठी सहमती देऊन पुढं प्रवेश प्रक्रिया फॉर्म 2 जो म्हणजे भाग 2 असणार आहे तो तुम्हाला पुन्हा भरावा लागणारा आहे. पहिलाच तो आहे दिला आहे आणि त्याच्यावर होईल असं ते नाही. त्यामुळं तुम्हाला ते कट ऑफ लिस्ट पाहायला मिळेल, जे इच्छुक तुम्हाला महाविद्यालय असणार आहे, म्हणजे कनिष्ठ महाविद्यालय असणार आहेत. पुढं म्हटलंय, विद्यार्थ्यास मिळाले उच्च माध्यमिक विद्यालय मान्य असेल तर प्रवेश प्रोसीड फॉर ॲडमिशन सांगितल्याप्रमाणे सगळे कागदपत्र अपलोड करा. विद्यार्थ्यास मिळालेले उच्च माध्यमिक विद्यालय प्रवेश नको असल्यास पुढील फेरीसाठी संमती देऊन सहभागी होता येईल. म्हणजे तुम्हाला जे महाविद्यालय, जे कनिष्ठ महाविद्यालय मिळाले ते नको असेल तर तुम्ही प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करायचं नाही. पुढच्या फेरीसाठी कन्संट म्हणजे संमती द्यायची आहे आणि पुन्हा कट ऑफ लिस्ट पाहायची आणि मग तुमचं ती गुणवत्तेच्या आधारे कुठं तुम्हाला मिळतंय न मिळतंय त्याप्रमाणे पुन्हा आणखीन तुम्ही सिक्वेन्स जो पसंतीक्रम असणार आहे तो बदलू शकता. इवन फॅकल्टी देखील तुम्ही बदलू शकता. प्रवेशाची निश्चिती, प्रवेश नकार व प्रवेश रद्दची नोंद उच्च माध्यमिक शाळेच्या लॉग इनवर केली जाईल. म्हणजे तिथं ते तुम्हालाही कळू शकेल काय झाले काय नाही. त्यामुळं लॉग इन करून प्रत्येक वेळेस ते पाहणं खूप गरजेचं आहे. नवीन विद्यार्थ्यांसाठी पुढील फेरीतील समावेशासाठी नोंदणी व पसंतीक्रम भरणे हे विद्यार्थ्यांचे संमती दिल्याच्या अटीवर सुरू होईल. तर 27 जून ते 3 जुलै. इथं काय म्हटलंय पहा, जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटप झालेले उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश घ्यायचा असेल तर विद्यार्थी लॉग इनमधून प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करेल, आवश्यक कागदपत्र अपलोड करावीत आणि नंतर वाटप झालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन विहित पद्धतीने प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी. कदाचित तुम्हाला जे अलॉटमेंट कॉलेज झालेलं असणार आहे त्या कॉलेजमध्ये ज्यावेळी तुम्ही जाल, ती स्लिप दाखवाल अलॉटमेंटची प्रिंट काढलेली, त्यावेळेस तिथं पुन्हा तुम्हाला कदाचित एक वेगळा फॉर्म असेल किंवा ऑनलाईन माहिती तुम्हाला भरायला सांगतील. तुमची सगळी माहिती त्या महाविद्यालयाच्या वेबसाईटवर, महाविद्यालयाच्या वेबसाईटवर जाईल किंवा वेगळा फॉर्म भरून तुमच्याकडून पुन्हा घेतील. ती सगळी ओरिजिनल डॉक्युमेंट्स ऑनलाईनला सबमिट केली त्याप्रमाणे आहेत का नाही याची खातरजमा ते करू शकतील आणि त्यानंतरच प्रवेश द्यायचं की नाही ते निश्चित करू शकतील.
एखाद्या विद्यार्थ्याला वाटप झालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश घ्यायचा नसेल तर तो पुढील फेरीची वाट पाहू शकतो. म्हणजे पुढच्या फेरीची वाट तो पाहू शकतो. पुढच्या फेरीची वाट पाहताना त्याला यापूर्वी जे काय झालेलं आहे ते सगळं त्याला माहीत असणं गरजेचं आहे. कट ऑफ लिस्ट पण अगोदर त्यांनी बघणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पहिल्या पसंतीचे उच्च माध्यमिक विद्यालय प्राप्त झाले आहे त्यांनी संबंधित विद्यालयात प्रवेश घेणं बंधनकारक आहे. म्हणजे पहिला जो क्रम दिलेला आहे फर्स्ट प्रेफरन्स, तिथं प्रवेश मिळाला असेल तर प्रवेश घेणं बंधनकारक आहे. जर घेतला नाही तर पुढं म्हटलंय पहा, अशा विद्यार्थ्यांनी जर प्रवेश घेतला नाही किंवा त्यांचा प्रवेश नाकारण्यात आला तर अशा विद्यार्थ्यांना पुढील नियमित फेरी राऊंड 2 आणि 4साठी अपात्र ठरवले जाईल आणि त्यांना फक्त सर्वांसाठी खुली फेरी ओपन फॉर ऑलसाठीच विचारात घेतलं जाईल असं म्हटलं. विद्यार्थी मित्रांनो, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. म्हणजे तुम्हाला एकच प्रेफरन्स दिला आहे किंवा जो पहिला आहे मिळाला नाही तर मग मात्र ती अडचण होऊ शकते. तुम्हाला दुसऱ्या आणि चौथ्या फेरीसाठी अपात्र ठरवलं जाऊ शकतं आणि तुम्ही थेट येणार ते ओपन फॉर ऑल या राऊंडलाच तुम्हाला विचारात घेतलं जाणार आहे. त्यामुळं काळजी घ्या. जर एखाद्या विद्यार्थ्याला आपला निश्चित झालेला प्रवेश रद्द करायचा असेल तर त्याने संबंधित उच्च माध्यमिक या विद्यालयाकडे विनंती करावी व प्रवेश रद्द करून घ्यावा. म्हणजे तुम्हाला तो प्रवेश रद्द करता येईल, पण त्यासाठी तुम्हाला महाविद्यालयात जिथं तुम्हाला अलॉटमेंट झाली तिथं जावं लागणार आहे. अशा विद्यार्थ्यांना देखील त्यानंतरच्या नियमित फेरीसाठी अपात्र ठरवले जाईल व ते पुढील फेरीनंतरच प्रवेश प्रक्रियेसाठी विचारात घेतले जातील. म्हणजे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि शेवटी 5 जुलै म्हटलेलं आहे. 5 जुलै ही तारीख जी आहे इथं फेरी क्रमांक 2साठी रिक्त जागांची यादी जाहीर करणे कोटा जागासह. म्हणजे 5 जुलैला फेरी क्रमांक 2साठी कट ऑफ लिस्ट जे काही तुम्ही कोणतंही ज्युनियर कॉलेज मागणी करत असाल तिथं तुम्ही क्लिक केलं तर त्याचं कट ऑफ काय असणार आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानुसार तुमचा परत पसंती क्रम हा बदलू शकतो किंवा तो तसा तुमच्या इच्छेनुसार तो असणारा आहे. परंतु प्रत्येक फेरीला तुम्हाला कन्सर्न ऑनलाईन पद्धतीनं तो द्यावाच लागणार आहे. पहिलं झालं त्यावर सगळं असं ते होऊ शकणार नाही. त्यामुळं ही गोष्ट आपण काळजीनं हे जे काही नवीन अपडेट आलेले आहेत हे पाहणं खूप गरजेचं असणारं आहे आणि हे तुम्हाला निश्चित कळायला असणारं आहे. धन्यवाद.